तर बघा, सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आषाढी वारीसाठी पंढरपुराला जाणाऱ्या लाखो भाविकांसाठी आनंदाची बातमी आहे. एस टीच्या पुणे विभागातील स्वारगेट आगार प्रशासनाने यंदाच्या आषाढी वारीनिमित्त प्रवाशांसाठी विशेष सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यामुळे ग्रामीण भागातील भाविकांना आता अधिक सोयीस्करपणे वारीला जाता येणार आहे. स्वारगेट आगार प्रशासनाच्या नियोजनानुसार वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांना आता चक्क संपूर्ण एस टी बसच प्रवासासाठी बुक करता येणार आहे. ही एक महत्त्वाची सुविधा असून यामुळे मोठ्या गटाने जाणाऱ्या भाविकांची गैरसोय टळणार नाही. बघा, आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. तर बघा, तर नागरिकांना आता चक्क संपूर्ण एस टी बसच प्रवासासाठी बुक करता येणार आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. तर बघा, आषाढी वारीसाठी पंढरपूरला जाणाऱ्या लाखो भाविकांसाठी ही आनंदाची बातमी आहे.